अखिल आगरी कोळी समाज प्रबोधन ट्रस्टच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष तथा माजी नगरसेवक नामदेव भगत यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या या उत्सवाचे उद्घाटन राज्य महिला अध्यक्षा Rupali Chakankar यांच्या हस्ते करण्यात आलं. या महोत्सवाचे यंदाचे एकोणीसावे वर्ष आहे. या महोत्सवात विविध प्रकारचे स्टॉल्स उपलब्ध असून यात आगरी, कोकणी, कोल्हापुरी अशा विविध प्रांताची चव चाखायला मिळणार आहे. आगरी कोळी समाज हा मातृसत्ताक संस्कृती जपणारा समाज असल्यानं या समाजात महिलांना महत्त्वाचं स्थान दिलं जातं. तसंच या समाजाच्या महोत्सवाचं शिवधनुष्य सलग अठरा वर्ष अखंड पेलवत असल्यानं चाकणकर यांनी नामदेव भगत यांचं कौतुक करत आभार मानलेत.
अखिल आगरी कोळी समाज प्रबोधन ट्रस्टच्या वतीनं हा आगरी कोळी महोत्सव सुरू करण्यात आलेला आहे.
या कार्यक्रमानंतर लगेचच श्री गणेश प्रसादी.
गेली अठरा वर्षाची ही परंपरा आहे. नामदेवजी भगत अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वीरित्या हा महोत्सव पार पाडतात, त्यासाठी त्यांना मनापासून शुभेच्छा देते. आगरी कोळी समाज हा मातृसत्ताक संस्कृती जपणारा समाज आहे. त्याच्यामुळे मी आत्ताच माझ्या भाषणात सांगितलं की खरं तर लग्नामध्ये हुंडा घेत नाही आणि ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. महिलेला सन्मान दिला जातो. घरातली मुख्य जबाबदारी बरोबरच कोणताही उत्सव असू दे, सण असू दे, महत्त्वाचं काम असेल तर ते महिलेच्या हातात सोपवलं जातं. इतका विश्वास, इतका सन्मान त्या महिलेला दिला जातो आणि हे आगरी कोळी समाजाचं वैशिष्ट्य आहे. याचं अनुकरण हे इतरांनी देखील केलं पाहिजे. खऱ्या अर्थानं आगरी कोळी समाजाच्या या उत्सवा महोत्सवामध्ये खाद्य महोत्सवाची रेलचेल आपल्याला दिसतीये. म्हणजे एकंदर कोणतीही गोष्ट करणं सोपं असतं, सातत्य त्याच्यात टिकवणं फार महत्त्वाचं असतं. हे सातत्य टिकवण्याची जबाबदारी नामदेवजी भगत यांनी घेतलेली आहे आणि आम्हाला कौतुक आहे आमच्या संघटनेचा एक कार्यकर्ता आदरणीय दादा असतील, आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय प्रफुल्लभाई असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांचा विचार पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. आज माझ्या समवेत आनंदजी परांजपे देखील या महोत्सवाला उपस्थित राहिले आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा महिलांच्या उपस्थितीमध्ये या आगरी कोळी महोत्सवाला या ठिकाणी सुरू झाली. आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करेल, या आगरी कोळी महोत्सवाला आपणही बारा दिवसांमध्ये कधीही हजेरी लावावी आणि या खाद्य संस्कृतीबरोबर या ठिकाणी सादर होणाऱ्या भजन असतील किंवा इतर उपक्रम असतील या उपक्रमांमध्ये सहभागी व्हावं.
राष्ट्रवादीकडून शरद पवार गटाच्या सात.
Maharashtra News twenty four साठी अनिश बाबर, नवी मुंबई.